वेळाअभावी आपल्याला प्रत्येकाला थोडक्यात मत मांडावं लागणार आहे, परंतु ही जी निवडणूक आहे लोकसभेची, ही लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची ही निवडणूक आहे. या देशामध्ये भारतीय संविधान कायम राहायचं असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य कायम राहायचं असेल, शेतकरी कष्ट करायला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्या मित्र पक्षांचा पराभव करणं हे प्रत्येक लोकशाही माणसाचं काम आहे आणि ते आपण करायला पाहिजे. भाऊंची उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाऊंशी फोनवरती बोलायला सुद्धा भाऊंना वेळ मिळत नाही, कारण त्यांच्या मागे प्रचंड व्याप आहे. परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्षाने ठरवलं, आम्ही आमच्या जिल्हा कमिटीची मिटिंग घेतली आणि ज्या ज्या जनसंघटना आहेत त्या जनसंघटनांच्या कार्यकर्त्यांच्या मिटिंगा घेऊन आपला उमेदवार कोण हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही सुरू केला आहे. आज भाऊ सिन्नरमध्ये नव्हते, पण त्या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व आयटक संलग्न असलेल्या संघटना आहेत, आशा कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, विडी कामगार असतील, यांच्या मिटिंगा झाल्यात. त्या ठिकाणी आम्ही पत्रक वाटप केलं आणि सांगितलं, भाऊंची भेट होईल किंवा नाही होईल, परंतु ह्या निवडणुकीमध्ये आपण स्वतः उमेदवार आहोत, या पद्धतीने प्रचाराला लागूया आणि भाऊंचा विजय आपण सुकर करण्याचा प्रयत्न करूया. या नाशिक शहरामध्ये आपल्याला कल्पना, या मतदारसंघामध्ये आपलं शहर धार्मिक क्षेत्र आहे, त्याच पद्धतीने कष्टकऱ्यांचा आवाज असणारा हे शहर आहे, कामगार कष्टकऱ्यांचं हे शहर आहे. आणि म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्ष, डाव्या पक्षांच्या सर्व कामगारांच्या संघटना, आमची किसान सभा असेल, समृद्धी महामार्गामध्ये हजारो लोकांना आम्ही करोडो रुपये मिळवून देण्याचं काम भाऊंच्या मदतीने सिन्नर आणि इगतपुरी तालुक्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून हे सर्व काम घेऊन आणि या देशामध्ये शेतकरी आणि कामगारांच्या विरोधातला जो काही काम धोरण केंद्र सरकार राबवत आहे याच्या विरोधात जनजागरण करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. म्हणून भाऊ तुम्ही एकटे नाहीत, नुसती महाविकास आघाडी नाही तर इंडिया आघाडीमध्ये असलेले छोटे छोटे आमचे जे पक्ष आहेत, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. घरची भाकर खाऊन आम्ही तुमच्या सोबत काम करणार आहोत. कोणत्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता आम्ही आमची यंत्रणा स्वतंत्र उभी करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी आमचे कार्यालय आहेत त्या ठिकाणी आम्ही कॉलिंग सेंटर उभं करणार आहोत. तुमच्या आज हस्ते तुम्हाला वेळ भेटल्यावरती सीबीएसच्या आमच्या कार्यालयामध्ये आमचं स्वतंत्र प्रचाराची यंत्रणा उभी करण्याचा निर्णय आमचे जिल्ह्याचे सचिव कॉम्रेड महादेवराव खुडे आणि तल्ला शेख आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून जी काही आपली प्रचार यंत्रणा उभी करायची आहे त्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष, डावे पक्ष तन मन धनाने आम्ही उभे राहू. आणि नाशिक शहरातल्या घरकाम मोलकरणींना आम्ही आवाहन केलेलं आहे आणि आवाहन केल्याप्रमाणे एक मोलकरणीने एक रुपया द्यावा याप्रमाणे आम्ही सुरुवात केलेली आहे. दहा हजार रुपयाचा निधी उद्या भाऊंच्या खात्यावरती आम्ही जमा करणार आहोत. मोलकरणी सुद्धा भाऊ तुमच्या सोबत आहे हा आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण ह्या निवडणुकीसाठी आपल्याला कार्यकर्ते आम्ही म्हणून काम करतो, वीस वीस बावीस बावीस केसेस दाखल केलेले आहेत. मोदी आल्यावरती चार चार तास कार्यकर्त्यांना जेलमध्ये ठेवलेलं आहे. या हुकुमशाहीचा बदला घ्यायचा असेल आणि या सरकारला जागेवर आणायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, इंडिया आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मतांनी विजय करण्याकरता आपण प्रत्येक जण राजाभाऊ वाजे होऊया, प्रचाराची सर्व खांद्यावरती भूमिका घेऊन काम करूया, अशा प्रकारचं आवाहन करतो. भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आमच्या सर्व जनसंघटना आयटकसह हे आपल्या सोबत आहे, इतकं या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.